धाराशिवच्या उमरगा तालुक्यातील नायचाकूर येथे संभाजी ब्रिगेडचे तालुका अध्यक्ष अण्णासाहेब पवार यांनी आपल्या वाढदिवसाचे औचित्य साधत समाजोपयोगी उपक्रम राबविलाय. गावातील जिल्हा परिषद शाळेतील पहिली ते दहावीपर्यंतच्या विद्यार्थ्यांना शालेय साहित्य, खाऊ आणि प्रेरणादायी पुस्तके वाटप करण्यात आली आहेत. या उपक्रमामुळे विद्यार्थ्यांमध्ये शिक्षणाबाबत सकारात्मक दृष्टिकोन निर्माण झाल्याचं चित्र अनुभवास आलंय. नायचाकूर गावातील जिल्हा परिषद शाळेत आज वेगळाच उत्साह पाहायला मिळाला. संभाजी ब्रिगेडचे तालुका अध्यक्ष अण्णासाहेब पवार यांनी वाढदिवस साजरा करण्यासाठी केक कापण्याऐवजी विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर हास्य फुलविण्याचा निर्णय घेतला. पहिली ते दहावीपर्यंतच्या सर्व विद्यार्थ्यांना शालेय साहित्य आणि खाऊचे वाटप करण्यात आले, तर दहावीतील विद्यार्थ्यांना महापुरुषांच्या जीवनावर आधारित पुस्तके देऊन वाचनाची गोडी लावण्याचा प्रयत्न करण्यात आलाय. या उपक्रमातून विद्यार्थ्यांनी शिक्षणात ध्येय ठरवावे, कष्ट, जिद्द आणि अभ्यासातून यश मिळवावे असा संदेश देण्यात आलाय. वाढदिवस म्हणजे केवळ साजरा करण्याचा दिवस नसून समाजाला काहीतरी देण्याची संधी आहे. आजच्या विद्यार्थ्यांनी शिक्षणाला महत्त्व दिलं तरच उद्याचा भारत सक्षम होईल, असं मत अण्णासाहेब पवार यांनी यावेळी व्यक्त केले. या सामाजिक उपक्रमात सुरेश वाघमारे, मंथन माने, सोनू पवार, विठ्ठल पवार, अतुल जाधव यांच्यासह मित्रपरिवार मोठ्या संख्येनं सहभागी झाला होता. याशिवाय प्रहार दिव्यांग संघटनेचे जिल्हा उपाध्यक्ष इसाक शेख यांची देखील या उपक्रमाला प्रमुख उपस्थिती होती. यावेळी एन टी व्ही न्यूज मराठीच्या वतीनं उपस्थित विद्यार्थ्यांना बालविवाह या गंभीर विषयावर सखोल मार्गदर्शन करण्यात आले. शिक्षणामुळे आयुष्यात होणारे बदल, योग्य निर्णय घेण्याचे महत्त्व आणि विद्यार्थी दशेत कोणती दक्षता घ्यावी याबाबत विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करण्यात आले. समाजासाठी प्रेरणादायी ठरणारा हा उपक्रम इतरांनीही अनुकरण करण्यासारखा आहे, असं मत शाळेचे मुख्याध्यापक लक्ष्मण चव्हाण यांनी यावेळी व्यक्त केले.
माझे नाव सृष्टी सतीश पवार. आजचा कार्यक्रम, सर्वप्रथम अण्णासाहेब पवार यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. त्यांनी अ, इतर अम, म्हणजे शैक्षणिक सामान वाटून आमच्या शाळेसाठी सामाजिक कार्य खूप केलेले आहे. मा मला माझ्या शाळेचा खूप अभिमान आहे, कारण जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थी खूप हुशार आहे, शिक्षक पण खूप चांगले आहेत.
तू हुशार आहेस का?
हो.
किती वेळा सध्याला?
दहावी.
सुधा विनोद पवार.
आजच्या कार्यक्रमामध्ये कशा पद्धतीचे तुम्हाला माहिती देण्यात आले, कसं वाटलं तुम्हाला?
आजच्या कार्यक्रमामध्ये आम्हाला बालविवाह पूर्वीच्या काळी कसे व्हायचे त्याबद्दल प्रोत्साहन दिले. कसे व्हायचे, काय करायचे, कधी व्हायचे हे सांगितले गेले. आज बालविवाह कायदा याची माहिती आम्हाला देण्यात आली. वाचन मुलींनी वाचनाची आवड निर्माण केली पाहिजे, ही काळाची गरज आहे.
प्रतिनिधी Sachin Bidri, N T V news Marathi, Umarga, Dharashiv.